निवडणुकाआधी भांडूपमध्ये साडेतीन कोटी रुपयांनी भरलेली गाडी सापडली. सध्या देशभरात लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत, त्याचबरोबर विविध टप्प्यामध्ये निवडणुका पार देखील पडत आहेत. अशातच भांडूप येथील सोनापूर सिग्नलवर आज रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी रात्री एकच्या सुमारास नाकाबंदी सुरू असताना यावेळी निवडणूक भरारी पथकाने एक वाहन पकडले. त्या वाहनात तीन ते साडेतीन कोटी रुपयांची रक्कम सापडली आहे. ही रोकड रक्कम सध्या भांडूप पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आली आहे. पोलीस स्टेशनमध्ये आयकर विभागाचे पथक देखील दाखल झाले असून पथकाने पकडलेल्या कॅशची आता मोजणी सध्या भांडूप पोलीस स्टेशनमध्ये सुरू आहे. ही रक्कम नेमकी कोणाची आहे याचा अधिक तपास आता पोलीस करत आहेत.
व्हॅन पकडलेले आहे. अ, त्याच्यामध्ये तीन ते साडेतीन करोड असण्याची शक्यता आहे असं अ, ऐकायला भेटतंय. नाकाबंदीमध्ये गाडी पकडलेली आहे आणि इन्कम टॅक्सचे अधिकारी आणि अ, इलेक्शन डिपार्टमेंट हे अधिकारी सुद्धा इथं अ, आलेले आहेत. तर आम्हाला असा संशय आहे की आज इलेक्शनचा पिरियड आहे, तर कुठल्या उमेदवाराचे या कुठल्या पक्षाचे हे पैसे असण्याची शक्यता आहे. तर ह्याची अ, पारदर्शकपणे इन्क्वायरी व्हावी.